गणपती बाप्पा मोरया. चल पुढं ताई, चला पुढे. खूप दिवसांनी बसचा प्रवास करतोय आणि आरोही आणि मी, प्रतुल्य आणि आयुष, बाबा, बाबा म्हणजे पप्पा, आम्ही चाललोय तुळशी मार्केटमध्ये. तर खरेदी करायची आहे, दगडूशेठचं गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. प्रतुल्य भरपूर वर्ष झालं दर्शन घेतलं नाही, तर चाललोय आम्ही आता. आता ऐकायला येत असेल का नाही माहीत नाही, कारण बसमध्ये पण खूप दंगा आहे. तर पाहूया पुढे. पाहू शकता तिथे पप्पा बसलेले आहेत इथे आणि बसचा प्रवास चालूच आहे. आम्ही कॉर्पोरेशनला पोहोचून चाललेलो आहोत गणपतीच्या दर्शनासाठी. चालत थोडंसं जवळ आहे, त्यामुळे रिक्षा वगैरे काही केलेली नाही. तसंच वॉकिंगसुद्धा होते. पाहू शकता इथं पोरं पप्पा चाललेले आहेत आणि मी सुद्धा त्यांच्या मागे चाललेली आहे, कारण आरोहीला मी माझ्यासोबतच घेतलेला आहे. हाय ना आरो? हे बघ, आरोहीच्या पाठोपाठ मागे पुढे. <laughs> हा हा आहे ना, हा हे शनिवारवाडा आहे. तर नाही ना, वे नाही आणि खूप ऊन पडलंय, त्यामुळे शनिवारवाडा बघायचं नाही. आयुषला गॉगल बघायचा आहे आणि तो शेड घेऊन आलाय, त्याचा गॉगल तुटलाय आणि त्याला हा शेड खूप आवडतो म्हणून <laughs> तो त्याचा गॉगल घ्यायला आलेला आहे. पाहू शकता. शनिवारवाडा खूप वेळा बघून झालेला आहे. आज खरं तर ऊन खूप आहे, त्यामुळं मुलांना पण बघायची इच्छा नाही आहे. फक्त दर्शनासाठी आलो आहोत आणि थोडीशी शॉपिंग करायची आहे, शॉपिंग करायची आहे थोडीशी, म्हणून थोडा वेळ त्याला पण द्यायला पाहिजे <laughs> कारण घरी लवकर पोचायला पाहिजे. हो ना, उद्या जायचं आहे कोल्हापूरला, तर जाऊन अजून पॅकिंग करायची आहे.
कोल्हापूर.
आरोही, आयुष दोघं पण येणार आहेत माझ्यासोबत.
है ना अरे? हो, मज्जा करायची कोल्हापूरला. <laughs> हे कसबा गणपती प्रवेशद्वार आहे, इकडे गणपती आहे आणि आम्ही चाललो आहोत दगडूशेठ गणपतीला. तर आम्ही पोहोचत आलेलो आहोत. हे पहा, दगडूशेठ गणपतीचं मंदिर दिसत आहे. तर थोड्याच वेळात आम्ही पोहोचू. तर पोहोचलो आहोत आम्ही दगडूशेठ हलवाई मंदिर. पहा, खरंच खूप सुंदर आहे. इथे आल्यावर खरंच खूप मस्त वाटतं, मन प्रसन्न होतं. मस्त दर्शनाचं म्हणजे असं डेकोरेशन पण खूप सुंदर आहे. नारळाचे तोरण लावलेत. गणपती बाप्पा मोरया.
चल पुढे ताई, चला पुढे ताई, चला पुढे.
पाठीमागनं जावा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर दर्शन खरंच खूप सुंदर झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ. आरोहीला आणि थोडंसं सामान घ्यायचं आहे मला, मामीला, त्यांच्या सगळ्या. तर हे तुळशी मार्केट जरा खरेदी करायला आलोय, मुलांना सुद्धा आम्हाला सुद्धा. आरोहीची सगळी झाली आहे खरेदी. आता आयुषचा गॉगल राहिलाय, आयुषचा सॅम्पल काय मिळाना झालाय. आणि प्रतुल्य लय वैतागलाय, कधी घरी जायला असं झालंय त्याला. आणि ते दत्ताचं मंदिर आहे खूप सुंदर.
ए दादा, सुरुवात पण नाही झाली माझी.
मस्त फुलांच्या बागेतनं गेल्यागत वाटायला लागलंय. हे असं सगळं तुळशी मार्केट आहे आणि तुळशी मार्केटमधलं हे आईस्क्रीम हाऊसचं दुकान आहे मस्त. तर साहेब आणि मी लग्नानंतर पहिल्यांदा इथेच भेटलो होतो. तर <laughs> जुने दिवस आठवतात ते. चला, मेट्रो, इकडे आहे मेट्रो आणि इकडे आहेत गाड्या आणि तिकडे ट्रेन, तिकडे पलीकडे ट्रेन आहेत, इकडे आहे मेट्रो, वरती खाली आहेत गाड्या. तर तर मी आता आलेले आहे स्वारगेटला कोल्हापूरला येण्यासाठी आणि तिकिटाला खरंच खूप गर्दी आहे, पाहू शकता एवढी गर्दी आहे, अक्षरशः वीस पंचवीस नंबर आहेत पुढे. आयुष, आरोही सगळे तिकडे बसलेले आहेत. इथे पप्पा, आई वगैरे आलेले आहेत सोडायला. तर बघू किती वेळ लागतोय आणि बस कधी निघतीये त्याच्यावर आहे आता घरी पोचण्यासाठी. साहेबाला आहे फोन करून की घ्यायला या, कारण मुलं आहेत आणि सगळे थकलेले असणार आहेत, बॅगा पण भरपूर आहेत, घ्यायला यायलाच लागणार आहे साहेबांना. तर बघूयात. आणि आज महत्त्वाचा म्हणजे आज प्रतुल्याचा सुद्धा दहावीचा बोर्डाचा रिझल्ट आहे, तर आम्ही गाडीमध्येच असणार आहे. बघूयात आता त्याचा रिझल्ट काय लागणार आहे. त्याला सकाळपासून म्हणजे कालपासून जसं समजलंय की उद्या आहे रिझल्ट, तर खूप उत्सुकता लागलेली आहे त्याला. <laughs> बघूयात आता रिझल्ट लागल्यावर काय होणार आहे नक्की, काय पर्सेंटेज असणार आहे त्याचे. प्रतुल्याचा आज निकाल.
तर तिकीट मिळालेले आहे आणि शिवाईमध्ये परत बसायचा चान्स मिळालाय. तर आम्ही आता जातो. चला आई पप्पा, जाते, काळजी घ्या. हा, पोचल्या फोन करा, मी पण करते. प्रतुल्याचा निकाल लागला तरी फोन करते. चालतंय, बाय. तर हा हा हो हो चला बाय. पोरांना नंबर
मला तरी म्हणलं असतं ना चालेल. बघ ह्यांच्यात बेरिंग बघ, ह्यांनी लगेच.
शेजारी चालावे त्यांच्या.
हो तर बघा की ह्याच्याच शेजारी आणखीन आम्ही.
प्रतुल्या पाठीमाग आहे एवढ्या,
अरे काहीतरी प्रश्न विचारू नको रे.
तर खूप पाठीमाग सीटचा नंबर मिळालाय. अवघड आहे. आरोही उलटी होत नाही ना खरं?
नाही.
हां,
अरे तू उलटी कर मग तुला.
<laughs> टेन्शन फक्त आरोहीचंच आहे, बाकी काय नाही.
अरे
<laughs>
अरे नाही बसत
आयुष नाही रे होत, नाही बस.
तर सीटचा नंबर आहे सदोतीस अडोतीस आणि एकोणचाळीस चाळीस. तर एका लाईनीतच आम्ही चौघजण बसलोय. प्रतुल्याचा रिपोर्ट आज बोर्डाचा निकाल. <laughs> वर्षभराचे कष्ट
तुला टेन्शन नको घेऊ.
टेन्शन टेन्शन
आज जाणवणार आहेत. <laughs> टेन्शन आलंय? हां, बिना टेन्शनचं आहे, कारण तो पेपर एकदम इझी गेलेत म्हणतोय.
तुला काय वाटतंय? मला टेन्शन नाही.
आता काय माहिती, रिपोर्ट सांगेलच त्याचं काय आहे. काय आयुष, तुला काय वाटतं,
येईल चांगला.
चांगला येईल की, इतका अभ्यास केला म्हणल्यावरती.
येईल चांगला? है ना, वर्षभर अभ्यासच करत होता ना.
हो, फिरण्याचा अभ्यास.
<laughs>
बाळे कुठं फिरलो सांग नुसतं तू.
अरे फोन वरती बोलणं.
अजून किती वेळ आहे रिपोर्टला?
अकरा वाजता निघणार.
रिपोर्टला रिपोर्टला दोन तास, तीन तास,
दोन तास ट्वेंटी टू मिनिट.
म्हणजे अडीच तास आहे. तरी पण आपल्याला रिपोर्ट तीन तासांनीच कळणार आहे, कारण ऑनलाईन कळणार आहे म्हणल्यावर सगळ्यांची बघू. तर आरोही आणि मी बसले आणि प्रतू आणि आयुष बसलाय, एकाच लाईनीत आहे, त्यामुळं टेन्शन नाही आहे.
नो टेन्शन.
पण एवढंच की खूप पाठीमागची सीट मिळाली. पाहू शक एवढ्या पाठीमागची एकदम लास्टची पाहू शकता. <laughs> आरोहीचं टेन्शन आहे फक्त, हिला उलटी आली की काय खरं नाही, है ना आरो?
हो.
एसीची बस आहे तर.
हम्म काही नाही, आपण झोपून टाकायचं है ना?
हा, झोप लागते मला.
झोप लागली की मग काय उलटीचं टेन्शन नाही.
मग तसं पण आता नाही होत.
चला आता मामांना फोन करूया, म्हणजे त्यांना पण कळेल निघालोय.